खालिद का शिवाजी चित्रपटाला शिवप्रेमींचा तीव्र विरोध, शासनाला निवेदन सुपूर्त. आगामी खालिद का शिवाजी या चित्रपटाचा ट्रेलर ऑगस्ट 2025 मध्ये प्रदर्शित झाल्यानंतर राज्यभर संतापाची लाट उसळली आहे. या ट्रेलरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचे विकृत चित्रण केल्याचा आरोप होत आहे. वादग्रस्त मुद्दे. ट्रेलरमध्ये खालील दावे मांडण्यात आले आहेत. महाराजांच्या सैन्यात 35% मुस्लिम होते. महाराजांचे 35 पैकी 11 अंगरक्षक मुस्लिम होते. रायगडावर महाराजांनी मशीद बांधली. या मुद्द्यांना शिवप्रेमी नागरिकांनी पूर्णपणे खोडसाळ व विकृत इतिहास असल्याचे म्हटले आहे. नागभीड येथे विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, दुर्गा वाहिनी व मातृशक्ती यांच्या नेतृत्वाखाली 500हून अधिक नागरिकांच्या स्वाक्षरीसह निवेदन शासनाला सुपूर्त करण्यात आले. निवेदनात मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक मंत्री, केंद्रीय सांस्कृतिक मंत्री तसेच Central Board of Film Certification यांना उद्देशून चित्रपटावर तात्काळ व कायमस्वरूपी बंदी घालण्याची मागणी करण्यात आली आहे. ऑगस्ट 2025 ट्रेलर प्रदर्शित झाला. 7 August 2025 Central Board of Film सर्टिफिकेशनकडून चित्रपटाला एक महिन्याची स्थगिती दिली. 31 ऑगस्ट 2025ला नागभीडमध्ये शिवप्रेमी नागरिकांचे शासनाला निवेदन दिले. खालिद का शिवाजी चित्रपटाचे दिग्दर्शक राज प्रीतम मोरे यांनी माध्यमांशी बोलताना म्हटले, मला दुःख होते की सरकार दबावाखाली चित्रपटाला थांबवत आहे. हा प्रामाणिक चित्रपट असून शिवाजी महाराजांच्या समावेशक दृष्टिकोनाचा विचार यात मांडला आहे. रस्त्यावरून दबाव टाकून सेन्सरशिप केली तर फिल्ममेकरसाठी चित्रपट काढणे अशक्य होईल. वाद वाढल्यानंतर निर्मात्यांनी चित्रपटातील वादग्रस्त संवाद अथवा दृश्ये हटवण्याचा विचार सुरू केला आहे. शिवप्रेमी संघटनांचे स्पष्ट म्हणणे आहे की चित्रपट तात्काळ व कायमस्वरूपी बंदी घालण्यात यावी, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रात तीव्र आंदोलन उभे राहील.